आपण एक पुस्तक लिहिलात, राष्ट्राचा गौरव भिल्ल जमात, हा आज प्रकाशित झाला आहे. याविषयी आपल्याला समाजात कुठला संदेश द्यायचा आहे आणि याच्यात आपण नेमकं लिहिलं काय, याची थोडक्यात माहिती द्या.
राष्ट्राचा गौरव भिल्ल जमात हा भिल्लांचा गौरवशाली इतिहास माझ्या दृष्टीनं या पुस्तकामध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. भिल्ल समाजाची संस्कृती, त्याच्या धर्मभावना, त्याचं एकूण चालीरीती, परंपरा ह्या सगळ्या ओजस्वी करण्याचं काम आणि जागृत करण्याचं काम या पुस्तकाच्या माध्यमातून झालेलं आहे. भिल्ल समाज हा या देशातला नव्हे तर पूर्वीचा जम्बूद्वीप किंवा भरतखंडे, आर्यखंडे असा जो भाग आहे, म्हणजे आत्ताचा आशिया आहे, ह्या सबंध आशिया खंडातला हा भिल्ल समाज ह्या राष्ट्र उभारणीच्या कामासाठीचा निर्मितीक्षम असलेला हा समाज आहे आणि यानं राष्ट्र उभं केलेलं आहे, याने हिंदू संस्कृती उभी केलेली आहे, ती जोपासलेली, वाढवलेली आहे, देश वाढवलेला आहे आणि या देशाचं संरक्षण करण्यासाठी आपल्या अनेक पिढ्या गारद झालेल्या या माणसांच्यात एवढे ते राष्ट्रनिष्ठ, एवढे धर्मनिष्ठ आणि एवढी त्यांची या देशावर अपरंपार प्रेम असलेला हा समाज आहे आणि म्हणून याचा सगळा इतिहास मांडला पाहिजे. हा मूलतः राज्यकर्ती जमात ही राज्यकर्ती जमात आहे, यांनी राज्य केलेलं आहे आणि या राज्यावर, या देशावर जे परकीय आक्रमण आले, म्हणजे अगदी शक आले, हूण आले, कुशाण आले, पोर्तुगाल आले, इंग्रज आले, डच आले, मोगल आले, अरब आले, या सगळ्या लोकांना त्यांनी आपल्या सामर्थ्यावर थोपून धरण्याचं काम आणि या देशाचं स्वातंत्र्य अबाधित राखण्याचं काम या जमातीनं केलेलं आहे. आणि त्यामुळं यांची राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रभक्ती जी आहे, ही राष्ट्रभक्ती अतिशय वाखाणण्याजोगी आणि अतुलनीय अशी आहे. त्याच्यासाठी त्यांनी प्राण त्यागलेले आहेत, पण ह्या देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी हे संघर्ष शेवटपर्यंत कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता, इंग्रजाच्या प्रलोभनाला बळी पडले नाही ही माणसं, मोगलांच्या प्रलोभनाला बळी पडली नाही माणसं, पण देश स्वतंत्र असला पाहिजे, ही मायभूमी माझी स्वतंत्र असली पाहिजे, ती गुलामीत जाता कामा नये, परकीयांच्या हाताखाली जाता कामा नये, याच्यासाठी ही फाटकी माणसं पण या इंग्रजाच्या विरोधामध्ये, मोगलांच्या विरोधामध्ये, परकीयांच्या विरोधामध्ये लढत राहिली आणि या देशाचं स्वातंत्र्य स्वराज्यामध्ये बदलण्याचं काम या भिल्ल जमातीनं केलेलं आहे. खरं म्हणजे तो राष्ट्राचा त्यांचा गौरव नाही तर हा राष्ट्राचा गौरव आहे आणि म्हणून ही मांडणी मी या सबंध पुस्तकामध्ये केलेली आहे. अगदी गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड, महाराष्ट्र, महाराष्ट्रातला नाशिकचा भाग, विशेषतः खानदेश इथं सगळेही भिल्ल राजे होते आणि भिल्लाचे क्रांतिकारक होते. अगदी तंट्या भिल्लापर्यंत हे क्रांतिकारक म्हणजे खाजा सिंग नाईक असेल, तंट्या भिल असेल, तुमचा भागोजी नाईक असेल, ही सगळी महाराष्ट्रातली ही सगळी नाईकं, सगळी भिल्ल माणसं ही इंग्रजाच्या विरोधामध्ये लढलेली आहे आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि देशाच्या सन्मानासाठी ही माणसं झिजली आहे. त्यांनी आपले घराचे घरं बर्बाद केले. इथल्या भिल्ल स्त्रियासुद्धा यांनी अतोनात इंग्रजांचे छळ सहन केले, पण त्यांनी माघार घेतली नाही देशासाठी आणि या मायभूमीसाठी. आणि अशा ह्या भिल्ल स्त्रियांसुद्धा त्यांचंसुद्धा फार मोठं योगदान या क्रांती लढ्यामध्ये त्यांचं आहे, देशाच्या स्वातंत्र्यासाठीचं आहे. म्हणून त्यांचाही गौरव या पुस्तकामध्ये केला आहे. आणि मला असं वाटतं आहे सगळ्यांनी ह्या भिल्ल जमातीनं आपल्यावर केलेल्या, या देशावर केलेला उपकार जो आहे तो फेडण्यासाठी आपण त्यांच्याकडेही आता त्यांच्या त्या अवस्थेकडे आपण सगळ्यांनी मिळून राष्ट्र समाजानं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्या उत्थान आणि प्रगतीसाठी आपण हातभार लावला पाहिजे. अशी प्रामाणिक भूमिका माझी आहे, या पुस्तकातून ती मांडलेली आहे.